सातत्य. विद्यार्थी जीवनामध्ये सातत्य ही बाब खूप महत्त्वपूर्ण आहे. शालेय जीवनामध्ये आपण जेव्हा असतो तेव्हा अभ्यास कधी करावा वाटतो किंवा कधी आपण त्यापासून परावृत्त होतो. म्हणजे अभ्यासाची जी प्रक्रिया आहे याच्यामध्ये सातत्य राखलं जात नाही. परंतु जो विद्यार्थी किंवा जो मुलगा किंवा ज्याला जीवनामध्ये यशस्वी व्हायचं आहे किंवा होण्याच्या अनुषंगाने प्रयत्न करायचे आहेत, त्याच्या प्रयत्नामध्ये सातत्य असेल किंवा सातत्य ठेवता आलं, नियमितपणे सातत्य राहिलं तर यश हे त्याच्यापासून फार दूर नसतं. म्हणून जीवनामध्ये कोणत्याही क्षेत्रात जर आपल्याला यश अर्जित करायचं असेल तर ते यश अर्जित करीत असताना प्रयत्नांमध्ये सातत्य असणं खूप गरजेचं आहे. आपण प्रयत्न करतो पण सातत्य ठेवीत नाहीत, म्हणून अनेकदा आपल्याला यशापासून दूर राहावं लागतं. म्हणून यश अर्जित करायचं असेल किंवा यशाला गवसणी घालायची असेल तर सातत्य हे खूप गरजेचं आणि महत्त्वपूर्ण आहे. सातत्याशिवाय यशाला गवसणी घालता येत नाही.